नमस्कार. जर आपल्याला मे महिन्यामध्ये केळी लावायची असेल तर आपल्याला काय नियोजन केलं पाहिजे? तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण keli लागवड करणार आहे त्याच्या एक साधारण 12 ते 15 दिवस अगोदर आपल्याला त्यामध्ये तागाचं बी टाकायचे आहे. की ड्रीपवर टाकलं तरी चालते. आता ह्यामध्ये दोन प्रकारचे आपण बी टाकले होते, म्हणजे एकच प्रकारचे बी येते पण त्याचे <clears throat> method वेगवेगळे येते. म्हणजे ज्यावेळेस बेड बनवायला चालू होते त्यावेळेस ह्या बाजूचे आपण बी टाकले होते, जेणेकरून बी ड्रिपवर टाकल्यानंतर ड्रिपच्या बाजूला दोन्ही बाजूला पडले ते हळूहळू तरी, आणि त्याच्यावर जे आपण बेड बनवत होतो त्यावेळेस ते रोटावेटरने आपली <clears throat> power टिलरने माती त्यावर गेली आणि ते बी लवकर उगवले आहेत. हे सगळं दिसतं हे. आणि दुसऱ्या दिवशी आपलं काय केलं, ह्या बाजूला आपण बी टाकले बेड बनवल्यानंतर, त्याच्यामुळे इकडची उगवण क्षमता ही थोडीशी कमी झाली आहे. ओके, तर उन्हाळ्यामध्ये कसं तापमान जास्त राहतं, जर आपण अशा पद्धतीने जर अगोदरच बी टाकले किंवा ह्यावर आपण जर बी टाकून आपण एखादी बोराटी किंवा बोराची जी काटे हे असते आपली फांगारी, ती जरी फिरवली असती तरी आपण त्याच्यावरनं म्हणजे बऱ्यापैकी बी मातीत गेले असते आणि त्याच्या मातीवरून त्याची लवकर उगवण क्षमता झाली असती. पण काय काय बी थोडे उगवले होते म्हणून आपण 2 दिवसानंतर परत नियोजन चालू होतं पण केलं नाही ते. ओके, दुसरा महत्त्वाचा घटक आहे ह्याच्यामधलं पाणी नियोजन. ज्यावेळेस आपण लागवड करतो, लागवड केल्याच्यानंतर त्याच दिवशी रोपांना पाणी गेलं पाहिजे, जेणेकरून काही ज्या रोपांमधला जो गट्टू असतो, गट्टू काढण्यात म्हणजे लावतो बा, त्या लावल्यानंतर ज्यातला एअर राहिला असतो तो एअर निघून जातो आणि पूर्णपणे झाड सेट व्हायला मदत होते. तर आज आपण पाणी सोडणार नाही, कारण उद्या आपल्याला ड्रिचिंग घ्यायची आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपलं नियोजन करताना पाणी बघायचं कुठं पण ठेवलं आहे पाणी इथपर्यंत. तर पाणी नियोजन करणे खूप महत्त्वाचा त्यामधला घटक आहे. तर पाणी आपल्याला वापसा बघून पाणी द्यायचे, दिवसाआड बी नाही किंवा दररोज बी पाणी द्यायचं नाही, 2 तास 3 तास असं बी काही द्यायचं नाही. त्या रोपापाशी जायचं आपल्याला, तिथं उकरून बघायचं चांगलं, जर वापसा असेल तर तुम्ही त्याला पाणी देऊ शकता. ओके, अशा पद्धतीची रोपं सर्व, आणि माझ्या अंदाजे ह्यातलं एकही रोप जाणार नाही, सर्व रोप सेट होतील चांगले. कारण हे रोपं पहिले एक 10 ते 15 दिवस पूर्णपणे असे मोकळ्या उन्हामध्ये चांगले वाढले, ते तिथं सेट झाले. ते आपण ज्यावेळेस रोपं ठेवले होते त्यावेळेस अगोदर आपलं 80% शेडनेट होतं, त्याच्यानंतर आपण बदलून 50% केलं होतं आणि नंतर आपण पूर्णपणे काढून टाकलं होतं. त्यामुळे ह्याला उन्हाचा हळूहळू हळू ते ताण सहन करायला लागलेले आहेत आणि पूर्ण ताण सहन झाल्यानंतरच आपण ह्या बागेत म्हणजे प्लॉटला लावले आहेत.
तर ह्याला तागाचं बी किती लागलं आपल्याला एवढं टाकण्यासाठी? जवळपास आपण हे सरसही टाकलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला 10 ते 15 किलोपर्यंत बी लागले. पण जर तुम्ही रोपाच्या शेजारी टाकणार असेल तर 5 ते 7 किलोमध्ये बी होऊन जातं. पण आपल्याला रोप कुठं येईल हे त्याचा अंदाज नव्हता. ओके, त्याच्यामुळे आपण सरसकट टाकलं होतं बी. त्याला 15 किलोपर्यंत बी गेलेले आपले बऱ्यापैकी सगळीकडं. आता ह्याला ड्रेचिंग, आता रोप आपण काल लावली ती, आजचा दिवस मोकळा देणार, म्हणजे मग काही त्याला पाणी वगैरे काही द्यायचं नाही. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी ह्याला ड्रेचिंग घेणार आहे आपण. तर ड्रेचिंग आपण ह्याला घेतो आहे बायो विटा गोल्डची. विटा गोल्ड ह्याची ड्रेचिंग घेतो आहे. विटा गोल्ड म्हणजे ह्युमिक आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे 19 19 19 2 किलो आणि एक 100 mlची बॉटल असते, ते आपण बॅरला वापरून याची ड्रेचिंग घेणार आहे. पहिली ड्रेचिंग आपण रोपं लागवड करण्याच्या अगोदर एक ड्रेचिंग जागेवरच केली होती. त्याची ड्रेचिंग होती आपली जर्मिनेटर आणि मायक्रोन्युट्रिएंटची. जर्मिनेटर आपण 1 लिटर घेतलं होतं एका बॅरलला आणि मायक्रोन्युट्रिएंट 100 ग्रॅम घेतलं होतं. तर डायरेक्ट आपण त्यामध्ये बुडवूनच जागेवर ठेवला होता. तर अशा पद्धतीने आपण त्याची ड्रेचिंग जागेवर केली होती आणि एक ड्रेचिंग झाल्यानंतर 1-2 दिवसानंतर आपण लगेच रोपं लावले ते. तर रोपं लावण्याच्या अगोदरच्या दिवशी रोपांना पाणी वगैरे काही देऊ नका. पाणी जर दिलेलं असेल तर रोपांचा जो गट्टू असतो त्याच्यामध्ये पाणी राहतो आणि पाणी म्हणजे गट्टू लावताना तो फुटू शकतो, त्याच्यामुळे ते असं पूर्ण नीट निघत नाही. त्यामुळे ती एक आपल्याला काळजी घ्यायची की ज्या दिवशी रोपं लावणार आहे त्याच्या आदल्या दिवशी त्याचं पाणी बंद करायचं रोपांचं, जेणेकरून गट्टू जरा म्हणजे निमा अर्धा वाळलेला असतो आणि निमा अर्धा ओला, म्हणजे ते बरोबर निघतो आणि मुळी पण फ्रेश राहते. तर अशा प्रकारच्या काही 4-5 गोष्टी त्या ते आपल्याला फक्त फॉलो करायचे होते. एक म्हणजे रोपं लागवड करताना रोपं लागवड करायच्या आदल्या दिवशी रोपांना पाणी द्यायचं नाही. दुसरं, ज्या दिवशी तुम्ही रोप लावणार आहे त्याच्या 10 ते 12 दिवस अगोदर तुम्हाला ताग टाकायचे आहे, जेणेकरून ताग अशा लेवलला आला की ऊन त्याला गारवा राहते त्याजवळ आणि रोपांना उन्हाचं ही सुद्धा ताण सहन करू शकतात ते. मित्रांनो, माहिती आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.